महाराष्ट्रात मराठा आरक्षणाची चर्चा सुरू असताना आता शेजारील कर्नाटक राज्यात देखील आरक्षणाची चर्चा सुरू झाली आहे. पण हे आरक्षण नोकऱ्यांसाठीच आहे, तेही खाजगी क्षेत्रातील नोकऱ्यांसाठी. कर्नाटकाचे मुख्यमंत्री siddaramaiah यांनी एक ट्विट करून माहिती दिली होती की कर्नाटकमध्ये खाजगी क्षेत्रात आता कन्नड भाषिकांना किंवा कन्नडिगांना 100% आरक्षण असेल. सोमवार 15 जुलै रोजी कर्नाटक सरकारच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती siddaramaiah यांनी दिली. पण त्यानंतर विधेयकावर सर्वच स्तरांतून चांगलीच टीका होते. IT क्षेत्रातील व्यावसायिकांनी हे विधेयक बेकायदेशीर, अनावश्यक आणि रिग्रेसिव्ह असल्याचं म्हटलंय. या टीकेनंतर कर्नाटक सरकारने देखील विधेयकाला स्थगिती देत असल्याचं म्हटलंय. सरकार यावर सविस्तर चर्चा करून त्यानंतर याबाबतचा निर्णय घेईल असं मुख्यमंत्री siddaramaiah यांनी सांगितलंय. पण या विधेयकात अशा कोणत्या तरतुदी आहेत ज्यामुळे त्यावर टीका होते? सरकारच्या या निर्णयामुळे कर्नाटकातील IT सेक्टरला कशा प्रकारे फटका बसू शकतो आणि ज्या इतर राज्यात अशा प्रकारचे कायदे करण्यात आले त्यांची सध्या काय स्थिती आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला पाहूयात कर्नाटक सरकारने खाजगी क्षेत्रात आरक्षणासंदर्भात नक्की काय निर्णय घेतला होता. कर्नाटकातील खाजगी कंपन्यांमध्ये गट क आणि ड वर्गातील नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना 100% आरक्षण देण्याचा निर्णय कर्नाटक सरकारने घेतला होता. कर्नाटकाचे मुख्यमंत्री siddaramaiah यांनी 16 जुलै रोजी याची घोषणा केली होती. मंत्रिमंडळाने यासाठी नियम देखील तयार केलेत. विधेयकाला मंत्रिमंडळाने मंजुरी देखील दिली होती. या विधेयकाबाबत बोलताना मुख्यमंत्री siddaramaiah यांनी असं म्हटलं होतं की आमच्या सरकारची इच्छा आहे कन्नड लोकांना कन्नड भूमीत नोकऱ्यांपासून वंचित ठेवू नये आणि त्यांना त्यांच्या मातृभूमीत आरामदायी जीवन जगण्याची संधी मिळावी आणि त्यासाठीच हे विधेयक आणत असल्याचं siddaramaiah यांनी म्हटलं होतं. 18 जुलै रोजी हे विधेयक कर्नाटकच्या विधानसभेत मांडण्यात येणार होतं. पण जेव्हा हे विधेयक सार्वजनिक करण्यात आलं तेव्हा त्यावर सर्वच स्तरातून टीका झाली. पण या विधेयकात नक्की अशा कोणत्या तरतुदी आहेत ज्यावरून त्यावर टीका केली जाते ते पाहूया. या विधेयकातील टीका करण्यात येणारी सर्वात महत्त्वाची तरतूद आहे खाजगी क्षेत्रात 100% आरक्षणाची. मुख्यमंत्री siddaramaiah यांनी या विधेयकाबाबत जेव्हा पोस्ट केली तेव्हा त्यामध्ये कर्नाटकातील खाजगी कंपन्यांमध्ये गट क आणि ड वर्गातील नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना 100% आरक्षण देण्याचा निर्णय कर्नाटक सरकारने घेतलाय असं म्हटलं होतं. याशिवाय मॅनेजरियल पदासाठी 50% तर नॉन मॅनेजरियल पदासाठी 75% जागा स्थानिक लोकांसाठी राखीव असतील अशी तरतूद या मसुद्यात आहे. आता स्थानिक कोण याची देखील व्याख्या सरकारनं केली आहे. या विधेयकानुसार कर्नाटकात जन्मलेला, 15 वर्षांपासून राज्यात वास्तव्य केलेला आणि कन्नड बोलता, वाचता आणि लिहिता येणारा व्यक्ती स्थानिक समजला जाणार आहे. उमेदवारांना कन्नड भाषा येते की नाही हे ठरवण्यासाठी सरकारची संस्था परीक्षाही घेणार आहे. ही परीक्षा पास करणं उमेदवारांसाठी बंधनकारक आहे. या विधेयकानुसार कंपनीला पात्र स्थानिक उमेदवार मिळाला नाही तर कंपन्यांनी सरकार किंवा त्यांच्या एजन्सीच्या मदतीनं त्यांना 3 वर्षाच्या आत प्रशिक्षण देण्यासाठी पावलं उचलली पाहिजेत.
तरीही पात्र उमेदवार मिळाला नाही तर कंपन्या या नियमातील तरतुदींमध्ये शिथिलता मिळवण्यासाठी सरकारकडे अर्ज करू शकतात. सरकारची यंत्रणा कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं रेकॉर्ड तपासून कर्मचाऱ्यांची माहिती घेऊ शकणार आहे. कोणत्याही कंपनीनं या तरतुदींचं उल्लंघन केलं तर त्यांना 10,000 ते 1 लाख रुपये दंड भरावा लागू शकतो. सातत्यानं कायद्याचं उल्लंघन केलं तर या कंपनीवर खटला देखील चालवला जाऊ शकतो. आता सरकारच्या या विधेयकावर कर्नाटकातील IT आणि उद्योग क्षेत्रातील नागरिकांनी जोरदार टीका केली आहे. इन्फोसिसचे माजी CFO Mohandas Pai यांनी सरकारच्या या निर्णयावर टीका केली आहे. सरकारचा हा निर्णय रिग्रेसिव्ह, अनावश्यक आणि बेकायदेशीर आहे असं त्यांनी म्हटलंय. आता कंपन्या निर्णयाची अंमलबजावणी करतायत की नाही हे सुनिश्चित करण्यासाठी सरकारचा एक सदस्य खाजगी कंपन्या आणि इतर उद्योगांच्या मुलाखत प्रक्रियेदरम्यान उपस्थित असेल असा आरोप देखील पै यांनी केलाय. एक टेक हब म्हणून आम्हाला कुशल रोजगारांची गरज आहे. स्थानिकांना नोकऱ्या उपलब्ध करून देताना आपण असा कोणताही निर्णय घेता कामा नये ज्यामुळे तंत्रज्ञानात आपण जी प्रगती केली आहे त्यावर त्याचा परिणाम होईल. कुशल रोजगाराची गरज ओळखून या धोरणात सूट दिली पाहिजे असं बॉयकॉनच्या कार्यकारी अध्यक्ष पद्मविभूषण किरण मुजुमदार शॉ यांनी म्हटलंय. फोनपेचे CEO आणि सहसंस्थापक समीर निगम यांनी देखील या विधेयकावर प्रतिक्रिया दिली आहे. निगम यांनी म्हटलंय की मी 46 वर्षांचा आहे. 15 पेक्षा जास्त वर्ष कधीही एका राज्यात राहिलो नाहीये. माझे वडील भारतीय नौदलात काम करत होते. त्यांची देशभर पोस्टिंग व्हायची. मी देशभरात 25,000 पेक्षा जास्त नोकऱ्या तयार केल्या आहेत, तरी माझ्या मुलांना नोकरी मिळणार नाही का, असा प्रश्न समीर यांनी व्यक्त केलाय. या विधेयकावर अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया अनेक CEO, CFO लोकांकडून देण्यात आल्या. या सगळ्या गोंधळादरम्यान कर्नाटक शेजारील आंध्र प्रदेशचे IT मंत्री नारा लोकेश यांनी कर्नाटकातील IT कंपन्यांना ऑफर दिली आहे. नारा लोकेश यांनी भारतीय तंत्रज्ञान क्षेत्राचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नास्कॉम या संस्थेच्या सदस्यांना ट्विट करून आंध्र प्रदेशमध्ये येण्याची ऑफर दिली आहे. प्रिय नास्कॉम सदस्यांनो, आम्ही तुमची निराशा समजतो. तुमचा व्यवसाय आमच्या वायझॅग येथील IT, IT सेवा, AI आणि डेटा सेंटर क्लस्टरमध्ये विस्तारण्यासाठी किंवा स्थलांतरित करण्यासाठी आम्ही तुमचं स्वागत करतो. आम्ही तुम्हाला सर्वोत्कृष्ट दर्जाच्या सुविधा, अखंडित वीज, पायाभूत सुविधा आणि सर्वात योग्य कुशल रोजगार देऊ. आंध्र प्रदेश तुमच्या स्वागतासाठी सज्ज आहे, कृपया संपर्क साधा, असं ट्विट लोकेश यांनी केलंय. त्यामुळे कर्नाटक सरकारच्या या धोरणामुळे आता IT hub असलेल्या कर्नाटकातून कंपन्या बाहेर पडतील का अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. पण IT आणि इतर उद्योगांकडून मोठ्या प्रमाणात या विधेयकावर टीका झाल्यानंतर कर्नाटक सरकारने या विधेयकाला स्थगिती दिली आहे. पण यामध्ये बदल करून सरकार हा कायदा पुन्हा आणू शकतं असं देखील बोललं जात आहे. या सगळ्यात चर्चा सुरू झाली आहे ती इतर राज्यात अशा प्रकारचे कायदे करण्यात आले होते त्याचं काय झालं? ज्या ज्या राज्यांनी खाजगी क्षेत्रात नोकऱ्यांसाठी आरक्षण आणलंय त्या त्या ठिकाणचा कायदा कोर्टात चॅलेंज करण्यात आलाय. त्यानंतर एकतर हा कायदा रद्द करण्यात आलाय किंवा त्या संदर्भात अजूनही कोर्टात केसेस सुरू आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर हरियाणाचं देता येईल. नोव्हेंबर 2020 मध्ये हरियाणा सरकारने खाजगी क्षेत्रात 75% आरक्षण स्थानिक नागरिकांना असेल असा कायदा केला होता.
2022 साली या कायद्याला हायकोर्टात आव्हान देण्यात आलं, तेव्हा हायकोर्टाने हा कायदा रद्द केला. हा कायदा घटनेच्या कलम 14 आणि कलम 19चे म्हणजेच कायद्यासमोर सर्व समान आणि व्यावसायिक स्वातंत्र्याच्या अधिकाराचं उल्लंघन करतो असं हायकोर्टानं म्हटलं होतं. त्यानंतर हरियाणा सरकार या विरोधात सुप्रीम कोर्टात लढाई लढतंय. केंद्र सरकारने देखील या कायद्याविरोधात भूमिका घेतली होती. 2019 साली आंध्र प्रदेशाने देखील असा कायदा करून खाजगी क्षेत्रात 75% आरक्षण देण्याची भूमिका घेतली होती. तोही कायदा आंध्र प्रदेश हायकोर्टाने घटनाबाह्य ठरवला. त्यामुळे असं दिसून येतंय की खाजगी क्षेत्रात आरक्षणासाठी ज्या ज्या सरकारांनी कायदा केलाय, एकतर तो कायदा पारित झालेला नाही किंवा पारित झाला असेल तर त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. अशीच स्थिती कर्नाटकच्या विधेयकाची देखील होऊ शकते असा या क्षेत्रातील तज्ज्ञांचा अंदाज आहे. विदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात कर्नाटक हे देशातील पहिल्या 3 राज्यांपैकी एक आहे. कर्नाटकमधील बँगलोर IT hub जगभरात प्रसिद्ध आहे. अशा राज्याने खाजगी क्षेत्रात नोकऱ्यांमध्ये स्थानिकांसाठी आरक्षणाची तरतूद करणारा कायदा केला तर तो एक धोकादायक ट्रेंड असू शकतो असं बोललं जातंय. यामुळे भारतात येणाऱ्या विदेशी गुंतवणुकीवर देखील त्याचा परिणाम होऊ शकतो. कर्नाटकाने तरीही हे विधेयक पारित करून त्याचं कायद्यात रूपांतर केलं तर इतर राज्यांसाठी बँगलोरची जागा घेणं अजून सोपं ठरणार आहे. त्यामुळे असे कायदे करून राजकारणात काही गोल स्कोअर करता आले तरी ते देश आणि राज्यांच्या भविष्याच्या दृष्टीने हिताचे नाहीत असाच अनेकांचा विचार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? खाजगी क्षेत्रासाठी अशा प्रकारचे कायदे असले पाहिजे की खाजगी क्षेत्राला मेरिटोक्रेसीच्या बळावर वाढवलं पाहिजे? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.